सर्वांना जय मल्हार. मी आर्किटेक्ट गणेश मल्हार Keskar. आज या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला आव्हान करू इच्छितो की येणाऱ्या सोळा मार्चला होळ मुरुम या ठिकाणी श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचा जयंती उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा होणार आहे. आणि आतापर्यंत आपण हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला, परंतु महाराष्ट्रातील एवढा मोठा समाज जो धनगर समाज आहे तो खूप कमी तिथं उपस्थिती दाखवतो. परंतु यावेळेस महाराष्ट्र सरकारनेही ही जयंती उत्सव साजरा करण्यासाठी पाऊल पुढे टाकलेला आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या मार्फत मी अखंड महाराष्ट्रातील, या देशातील सर्व जे धनगर बांधव आणि इतर समाजाचेही जे मल्हारराव होळकर प्रेमी आहेत त्या सर्वांना या व्हिडिओच्या मार्फत विनंती करतो की येणाऱ्या सोळा तारखेला आपण होळ मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे सकाळी दहा वाजता हजर राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच ज्या कोणाला या कार्यक्रमासाठी यायला जमणार नाही त्यांनीही आपापल्या गावामध्ये मल्हारराव होळकरांची जयंती खूप मोठ्या प्रमाणावर साजरी केली पाहिजे आणि त्यांचा जो विचार आहे तो समाजापर्यंत पोहोचवला पाहिजे आणि एकजुटीचा संदेश दिला पाहिजे. मग तुम्ही ही जयंती साजरी करण्यासाठी काय काय करू शकता, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांची मिरवणूक काढू शकता. सर्व गावाला एकत्र घेऊन अठरा पगड जातीच्या सर्व समाजा समाजातील लोकांना एकत्र घेऊन त्यांची मिरवणूक काढू शकता. त्यांच्या फोटोचं पूजन करू शकता. त्यांचे जे विचार, त्यांचा जो जीवनगाथा आहे ती लोकांपर्यंत मांडू शकता. त्याच्या त्या संदर्भात व्याख्यान ठेवू शकता. त्यानंतरनं तुम्ही जो आत्ता छावा चित्रपट आलाय तोही तुम्ही दाखवू शकता, कारण की त्याच्याने लोक कनेक्ट होतील. आणि छावा चित्रपटामध्ये पण स्वराज्य टिकवण्यासाठीच जे काही संभाजी महाराजांनी त्यांची आहुती दिलेली आहे जीवनाची, तेच दाखवलं आहे. आणि कसे स्वराज्य उभं राहिलं, ते रक्षण करण्यासाठी किती त्यांना तकलीफ झाली, किती त्यांना सोसावं लागलं, या सगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत. आणि सुभेदार मल्हारराव होळकर यांचाही वाटा हे स्वराज्य टिकवण्यासाठी खूप मोठा होता. आपण म्हणतो अटकेपार झेंडे लावले किंवा, तर याच्यामध्ये मल्हारराव होळकरांचा खूप मोठा वाटा होता. माळवा प्रांत असेल किंवा उत्तर हिंदुस्थानामध्ये दिल्लीच्या तख्तावर कुणाला बसवायचं याचं सर्वस्वी डिसिजन हे मल्हारराव होळकर घेत होते. एका छोट्याशा मेंढपाळ कुटुंबामध्ये जन्म झालेला एक मुलगा मल्हार नावानं जन्माला आलेला सुभेदार मल्हारराव होळकर होतो. त्यांची जीवनगाथा खरंच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे आणि ती आपण सेलिब्रेट केली पाहिजे. या वर्षी त्यांचं तीनशे बत्तीसावं जयंती आपण सेलिब्रेट करतोय, तर ही जयंती तितक्या मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट झाली पाहिजे. त्यांचा पूर्ण जो काही जीवनगाथा आहे, जीवन त्यांची जे काही लढाया त्यांना लढल्या किंवा जे काही इन्स्पिरेशन त्यांना आपल्याला सोडून गेले ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचवणे आपलं काम आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की ज्या समाजाला त्याचा इतिहास माहीत नाही तो समाज इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण आपला इतिहास काय होता हे जाणून घेण्यासाठी येणाऱ्या सोळा तारखेला सर्वांनी आपापल्या गावामध्ये श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करावी ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.